तंत्रज्ञानाच्या बदलत्या काळात वृत्तपत्र आणि माध्यमांमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांसमोर मोठी आव्हानं निर्माण झाली आहेत. मात्र ए आय तंत्रज्ञान पत्रकारांसारखं काम करू शकणार नाही, तर दुसरीकडे माध्यम प्रतिनिधींना तंत्रज्ञानाशी जुळवून घ्यावंच लागेल असं मत ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दशरथ पारेकर यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीत श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. वृत्तपत्रातील अग्रलेखांच्या विषयावर प्रबंध सादर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाकडून डॉक्टरेट पदवी प्राप्त झाल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दशरथ पारेकर यांचा सत्कार इचलकरंजीतील श्रमिक पत्रकार संघातर्फे करण्यात आला. यावेळी डॉक्टर दशरथ पारेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अनेक बाबींचा उलगडा केला. विविध देशांमध्ये असलेली वृत्तपत्रांची स्थिती आणि भारतीय पत्रकारिता याची सविस्तर माहिती त्यांनी दिली. पत्रकार संघटनांची आवश्यकता, शासनाचं धोरण, वृत्तसमूहांची बदलती व्यावसायिक भूमिका, झपाट्यानं वाढणारं तंत्रज्ञान, सोशल मीडियाचा बेसुमार वापर अशा परिस्थितीत काम करताना पत्रकारांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. भविष्यात धोके वाढणार आहेत हे ओळखून तंत्रज्ञानाशी आपल्याला जुळवून घ्यावंच लागेल असं सांगत त्यांनी आपला जीवनप्रवास अगदी मोजक्या शब्दात व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ठिकणे, अतुल आंबी, समाजवादी प्रबोधिनीचे प्रसाद कुलकर्णी, बसवराज कोटगी यांच्यासह शहरातील पत्रकार उपस्थित होते.